ओळखलीत का ही भाजी कोणती आहे ती? आज जेव्हा मी बाजारात गेले होते तेव्हा सहज ही दिसली आणि घ्यावीशी वाटली. ज्या मावशी विकायला बसल्या होत्या त्या पण घेण्याचा खूप आग्रह करू लागल्या, एकदा करून पहा. मी त्यांना म्हटलं की मला ही मी कधी पाहिली नाही, केलेली नाही, परंतु त्यांनी मला अगदी त्याची रेसिपी देखील सांगितली आणि त्याचा काय फायदा आहे, त्याचे काय गुणधर्म आहेत हे देखील त्यांनी सांगितलं. ही रान रानमाळात अगदी खडकाळ जमिनीत सुद्धा उगवणारी भाजी आहे. छोटे छोटे त्याचे रोपं येतात. तर ही आहे naeechi bhaji. बघा, अशी लांब नाजूक पानं आहेत आणि छोटंसं रोप आहे. पांढऱ्या रंगाची त्याला फुलं लागले लाग लागलेली आहेत. तर ही जी भाजी आहे तर याचं लोणचं देखील घालतात असं मला समजलं. तर ते त्यांनी मला मी विचारलं बाबा लोणचं कसं घालतात याचं, तर त्यांनी सांगितलं की पाच दिवस ही भाजी पाण्यामध्ये भिजत घालायची आहे स्वच्छ धुवून, आणि त्याच्यानंतर सुकवून घ्यायची आहे, पाणी त्याच्यात राहू द्यायचं नाही, पाण्याचा अंश. आणि नंतर हळद आणि मीठ घालून त्याचं लोणचं फक्त हळद आणि मीठ घालायचं आणि भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि छान मुरल्यानंतर ते तळून घ्यायचं. असंच तुम्ही त्याला काही पानं वगैरे काढायची गरज नाही, अगदी त्याचं फक्त मूळ काढून घ्यायचं आणि हळद मीठ लावून भरणीत भरून ठेवायचं. असंही याचं लोणचं करतात असं त्यांनी सांगितलं. आणि आपण भाजी जर करायची म्हटलं तर मेथीच्या भाजीसारखी भाजी याची करायची आहे. तुम्ही इथं बघताय मुळं, छोटी मुळं आहेत, ते मुळंच फक्त काढायची असं त्यांनी सांगितलं. जर रेसिपी केली तर नक्कीच तुमच्याबरोबर मी ती शेअर करणार करेल. ह्या ज्या रानभाज्या असतात त्या मिळाल्यानंतर सोडायच्या नसतात, घ्यायच्या असतात आणि ते करायच्या देखील असतात, कारण त्या सहजासहजी आपल्याला उपलब्ध होत नाहीत आणि ह्याचा जो फायदा आहे तो देखील आपल्याला मिळत नाही. तर ह्या भाजीचा फायदा असा आहे, ही गुडघेदुखी, सांधेदुखी आणि हाडांच्या आजारावर खूप गुणकारी आहे असं त्या मावशी म्हणाल्या की आम्ही रानावनातली माणसं अशाच भाज्या खाऊन चांगले दणकट होतो असं देखील त्या म्हणाल्या. म्हणजे आप शेतकऱ्यांना भाज्यांचं ज्ञान किंवा नॉलेज हे पूर्ण असतं. तर अशी ही रानभाजी आहे नाईची, नाई असं ह्या भाजीला म्हटलं जातं. मी सुद्धा पहिल्याच वेळेस पाहिलेली आहे. तर एकदा आपण नक्कीच ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. ही नवीन भाजी दिसली म्हणूनच तुमच्याबरोबर मी फक्त आज भाजी दाखवण्याचाच हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
तुम्हाला कुणाला जर या भाजीविषयी आधीच माहिती असेल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा. कमेंट्समध्ये नक्की त्याच्याविषयी माहिती आणखीन सांगा, कारण मला जेवढी माहिती जुजबी माहीत होती ती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि थोडंसं कुतूहल देखील असल्यामुळे हा व्हिडिओ मी बनवण्याचा घाट घातला होता. तर माझी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.